तिसरं महायुद्ध लवकरच होणार आहे का? हाच प्रश्न आपल्याला एका संभाव्य भविष्यात डोकावून बघायला भाग पाडतोय. एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की मोठी युद्ध काही एका दिवसात सुरू होत नाहीत. ती आतल्या आत हळूहळू शिजत असतात. तुटलेली वचनं, वाढलेला अहंकार आणि चुकीची धोरणं यातून ती तयार होतात. म्हणजे बघा, एकोणीसशे चौदामध्ये फक्त एका हत्येमुळे किंवा एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये एका हल्ल्यामुळे ठिणगी पडली असेल, पण त्याची आग ती खूप आधीपासून धुमसत होती. तर या दोन हजार सव्वीसच्या परिस्थितीत अमेरिकेच्या फॉरेन पॉलिसीमध्ये एक जबरदस्त बदल दिसतोय. अमेरिका फर्स्ट हे धोरण आता बनलंय अमेरिका ऑर नथिंग. याचा अर्थ अगदी सरळ आहे, जे आमचं ऐकतील ते आमचे मित्र आणि ज्यांनी आमच्या निर्णयावर प्रश्न उचलला किंवा स्वतःच्या फायद्याचा विचार केला ते थेट शत्रू. बरं, तर ह्या सगळ्या जागतिक संकटाची ठिणगी कुठे पडली? तर ती पडली व्हेनेझुएलामध्ये. ही होती पहिली डॉमिनो, जिने एकामागोमाग एक अशा घटना घडवल्या की ज्याने अख्ख्या जगाला एका मोठ्या धोक्याच्या तोंडी दिलं. इथे एक अशी धक्कादायक गोष्ट घडते जी अमेरिकेच्या अडीचशे वर्षांच्या इतिहासात कधीच घडली नव्हती. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाने स्वतःला दुसऱ्या एका सार्वभौम देशाचा, म्हणजे व्हेनेझुएलाचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून घोषित केलं. विचार करा, ही एक अशी रेड लाईन होती जी ओलांडल्यावर जगातले सगळे नियमच बदलून गेले.
आता बघा, अमेरिकेने लॅटिन अमेरिकेत हस्तक्षेप करणं ही काही नवीन गोष्ट नाहीये. अठराशे त्रेवीसचा जो मनरो सिद्धांत आहे, तो सरळ सरळ सांगतो की अख्खं लॅटिन अमेरिका हे त्यांचं बॅकयार्ड आहे, म्हणजे जसं काही मागचं अंगण. फरक इतकाच आहे की आधी हे सगळं गुप्तपणे व्हायचं, जसं पनामा किंवा चिलीमध्ये झालं. पण दोन हजार सव्वीसमध्ये जे घडलं ते एकदम उघडपणे सगळ्या जगासमोर झालं. मग हा सगळा खटाटोप लोकशाहीसाठी होता का? अजिबात नाही. खरा खेळ होता फक्त एका आकड्याचा, तीनशे तीन अब्ज. हे काय आहे? तर ही आहे व्हेनेझुएलाच्या तेलाच्या बॅरल्सची संख्या, म्हणजे जगातल्या एकूण तेलापैकी तब्बल सतरा टक्के साठा. आणि हेच होतं खरं बक्षीस. एका झटक्यात जगातला सगळ्यात मोठं तेलाचा खजिना अमेरिकेच्या कंट्रोलमध्ये आला.
आता आपण त्या महत्वाच्या अकरा दिवसांकडे येऊया, ज्याला या सोर्समध्ये विनाशाचं कॅलेंडर असं म्हटलंय. हे होते जानेवारी दोन हजार सव्वीसचे पहिले अकरा दिवस, ज्यांनी अक्षरशः जगाचं भविष्यच बदलून टाकलं.
फक्त या घटनांचा वेग बघा, किती झपाट्याने घडल्या त्या. एक जानेवारीला व्हेनेझुएलाच्या राष्ट्राध्यक्षाला अटक होते. लगेच दोन दिवसांनी तीन जानेवारीला अमेरिका थेट रशियाला आव्हान देते, त्यांची एक अणुपाणबुडी जप्त करते. मग पाच जानेवारीला भारतासारख्या पार्टनर देशावर तब्बल पन्नास टक्के टॅरिफ लावला जातो. सहा तारखेला चीनकडे जाणारे ऑइल टँकर्स अडवले जातात आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून सात जानेवारीला अमेरिकेचे दोन मोठे शत्रू पुतीन आणि किम जॉंग उन एकत्र येतात.
म्हणजे एका आठवड्यातच धोक्याची घंटा वाजू लागली होती. आता प्रश्न पडतो की भारतावर पन्नास टक्के टॅरिफ का लावला? हा काही अहंकार नव्हता, ही एक सरळ सरळ वॉर्निंग होती. जवळपास ऐंशी वर्ष झाली जगातला सगळा व्यापार डॉलरमध्ये चालतो आणि हीच अमेरिकेची सगळ्यात मोठी ताकद आहे. पण आता भारत, चीन, रशियासारखे देश डॉलरला बाजूला सारून स्वतःच्या चलनांमध्ये व्यापार करायचा विचार करत आहेत. तर हा जो टॅरिफ होता ना, तो ह्याच देशांना एक इशारा होता की डॉलरच्या साम्राज्याला धक्का लावलेला चालणार नाही. या सगळ्याचा परिणाम सरळ आहे. जुन्या मैत्रीच्या गाठी तुटल्या आणि कट्टर शत्रू एकाच धोक्यामुळे एकत्र आले. जगात नवी समीकरणं तयार व्हायला सुरुवात झाली. आणि अमेरिकेने आपल्या मित्रांनाही सोडलं नाही. त्यांनी चक्क नाटोचा मेंबर असलेल्या डेन्मार्कला धमकी दिली की एकतर आम्हाला ग्रीनलँड विका, नाहीतर आम्ही ते हिसकावून घेऊ. आता विचार करा, ही धमकी म्हणजे थेट नाटोच्या मूळ तत्वावरच हल्ला होता. नाटोचा नियम काय आहे? एकावर हल्ला म्हणजे सगळ्यांवर हल्ला. या एका धमकीमुळे युरोपमधल्या देशांचा अमेरिकेवरचा विश्वासच उडाला.
एकीकडे मित्र दुरावत होते, तर दुसरीकडे शत्रू जवळ येत होते. रशिया, चीन आणि उत्तर कोरियामध्ये तातडीच्या बैठका सुरू झाल्या. त्यांना हे स्पष्ट दिसू लागलं होतं की आज जे व्हेनेझुएलासोबत घडतंय ते उद्या आपल्यासोबतही घडू शकतं, मग ते मॉस्को असो किंवा बीजिंग. त्यामुळे त्यांनी एकत्र येऊन अमेरिकेला सडेतोड उत्तर देण्याची तयारी सुरू केली.
पण हे लक्षात घ्या की आजकालचं युद्ध फक्त जमिनीवर किंवा समुद्रात होत नाहीये. एक अदृश्य युद्ध सुरू आहे सायबर स्पेसमध्ये आणि थेट अवकाशात. आणि खरं सांगायचं तर ते जास्त धोकादायक आहे. रशिया आणि चीनने त्यांच्या सायबर आर्मीज ॲक्टिव्हेट केल्या आहेत. जरा कल्पना करा, एका क्लिकवर शहराची लाईट जाऊ शकते, एटीएम बंद होऊ शकतात, हॉस्पिटल आणि पाणी पुरवठा ठप्प होऊ शकतो. इतकंच काय, तर अवकाशातले आपले जीपीएस आणि कम्युनिकेशन सॅटेलाइट्स नष्ट करण्याची धमकी दिली जातीये. आणि या अदृश्य युद्धात असंही म्हटलंय की एलॉन मस्कच्या स्टारलिंकसारख्या प्रायव्हेट कंपन्यांचा वापरसुद्धा सरकारा पाडण्यासाठी केला जातोय. पण या सगळ्या संकटाचा सगळ्यात मोठा आणि भीतीदायक सिग्नल कुठून मिळतोय माहितीये? तो मिळतोय जगातल्या सगळ्यात श्रीमंत लोकांकडून. एक म्हण आहे की जेव्हा अब्जाधीश जमिनीखाली घरं बांधायला लागतात, तेव्हा समजून घ्यायचं की आकाशात काहीतरी गडबड आहे. सिलिकॉन व्हॅलीचे अब्जाधीश, मोठे बँकर्स हे सगळे न्यूझीलंड आणि स्वित्झर्लंडसारख्या सेफ ठिकाणी मोठमोठे बंकर्स तयार करत आहेत. आणि या बंकर्समध्ये काय आहे? तर तब्बल पाच वर्षांचं जेवण, स्वतःचा ऑक्सिजन सप्लाय आणि सुरक्षेसाठी अत्याधुनिक शस्त्र. एक गोष्ट लक्षात घ्या, हे लोक पळून नाही जात आहेत, ते तयारी करत आहेत. का? कारण त्यांच्याकडे आपल्यापेक्षा जास्त माहिती आहे आणि पैसा तर आहेच.
या सगळ्या जागतिक राजकारणाचा परिणाम फक्त देशांवर नाही, तर आपल्यासारख्या सामान्य माणसावर कसा होईल ते बघा. समजा रशिया किंवा इराणने बदला घेण्यासाठी तेलाचे मार्गच बंद केले तर काय होईल? जे तेल आज त्रेसष्ट डॉलरला मिळतंय ते थेट अडीचशे डॉलरवर जाईल. याचा परिणाम, महागाई इतकी वाढेल की दूध, भाज्या, औषधं सगळ्याचे भाव डबल होतील, बँकेचे व्याजदर वाढतील, घराचे, गाडीचे हप्ते फेडणं कठीण होईल आणि कंपन्यांमध्ये नोकर कपात सुरू होईल.
तर थोडक्यात सांगायचं तर या सिच्युएशननुसार माचीसची काडी पेटवली गेलीय आणि ती थेट बारुदाच्या ढिगाऱ्यावर पडलीय. सैन्य सीमेवर तयार आहे, श्रीमंत लोक बंकरमध्ये जायच्या तयारीत आहेत आणि संपूर्ण जग फक्त पहिल्या स्फोटाची वाट बघतंय.
आणि शेवटी ही सोर्स सामग्री आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर आणून सोडते. हे सगळं बघता हा विनाशाचा खेळ इथे संपलाय की ही फक्त सुरुवात आहे? याचं उत्तर तर भविष्यातच मिळेल, पण त्याची चिन्ह मात्र आजच दिसू लागली आहेत, नाही का?